Rashtriya Express न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेले आहे तो कुंभारी गावात, दक्षिण तालुका सोलापूर ग्रामपंचायतच्या समोर. आम्हाला माहिती मिळाली आहे की आजपर्यंत कुंभारी गावात ग्रामपंचायतच्या समोर आजपर्यंत कोणी उपोषणाला बसलेले नाहीत. याच्या मागचं कारण काय आहे हे जाणून घेऊया. चला आंदोलन करतो. आपलं नाव काय?
माझं नाव बाबूशा विश्वनाथ शाबाश.
आंदोलनाला कधी बसले आपण?
आजपासूनच सुरू आहे आंदोलन.
अं, कशामुळे बसले, काय प्रमुख मागण्या काय आपल्या?
ग्रामपंच प्रमुख मागणी हे आहे की ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची चौकशी व्हावा म्हणून मी गेल्या आठ महिन्यापासून सी ओला, जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्यांना पत्र दिलेले आहे. अजिबात आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा चौकशी झालेली नाही. तर हे मी स्वतः कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, मूळ हे सांगतो, कुठला पक्षाचा कार्यकर्ता नाही. मी एक साधा शेतकरी आहे, समाजसेवक आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. हे चौकशी व्हावा, कारवाई व्हावा म्हणून हे उपोषण करीत आहे.